बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.
आणि भास्कर जाधव शिवसेना, मग त्यांनी असं वक्तव्य केलंय की दोघं बंधू एकत्र आले तर आगामी महानगरपालिकेमध्ये चोपन्न टक्के मतं या दोन्ही भावांना मिळतील, अशा पद्धतीचा सर्वे झालाय, त्यामुळे भाजप कुठेतरी घाबरलंय.
कोणी? मला काय माहिती नाही. काय <laughs> ते त्यांचं मत आहे. भाजपला तसं काही घाबरण्याचं काही कारण आहे असं मला काय वाटत नाही. आणि हे तुम्ही म्हणता ते
सर्वे सर्वे सर्वे
उद्धवजी आणि राजजी हे एकत्र येतील असंही काही मला काही दिसत नाही.
राज
तर हे सगळं जे आहे असं झालं तर असं होईल. अर्थात दोन कार्यकर्ते आपल्याला मिळाले तर आपलंसुद्धा बळ वाढतं की नाही. आणि मग हे दोन नेते जर एकत्रित आले तर निश्चितपणे बळ वाढणारच आहे ना. आता ते किती वाढेल याचा काय माझ्या काय अभ्यास नाही आहे, परंतु त्याचं काय होणार आहे का?
पण सर्वेवरती
तर ह्या सगळ्या ज्या आहे असं व्हावं अशा ज्याला म्हणतात विशफुल थिंकिंग म्हणतात म्हणा, काय अशी म्हणे अनेकांच्या मनातली अपेक्षा असते.
पण सर्वेवरती काय सांगाल? सर्वे त्यांनी सर्वेचं
मला माहिती नाही त्यांनी सर्वे केला की नाही आणि त्याचं सर्वे आहे की नाही.
Thank you sir.
काय ते एखाद्या ठिकाणी मिळाले नसेल तर काय सांगता येत नाही, परंतु सर्वच ठिकाणी मिळत नाही अशी काही माझ्याकडे तरी माहिती नाही.
नाही, मुंबईतला खास करून हा विषय होता मुंबईत.
बघू आता ते मुंबईमध्ये तर मुंबईचे आमदार आहेत, मुंबईचे मंत्री आहेत, ते पाहतील ते.
साहेब, शेवटचा प्रश्न.
सर, अ, मा- मागील काही दिवसापासून अ, नांदगाव, येवला आणि मनमाड भागात अ, चोऱ्यांचं प्रमाण खूप वाढले आहे आणि पोलिसांची संख्या पण खूप कमी, त्यामुळे चोरांचा धाडस वाढले आणि क्राईम पण खूप वाढले आहे.
काय काय म्हणाले प्रश्न का परत?
साहेब, नांदगाव येवल्यामध्ये चोऱ्यांचं प्रमाण वाढलं आहे, पोलिसांचं संख्याबळ कमी होतं, हा विषय मागे पण झालेला आहे, अद्याप ते संख्याबळ वाढलेलं नाही सर, त्यामुळे चोऱ्यांचं प्रमाण वाढलं असं.
नाही, मी आता पोलिसांना विचारून घेतो की खरोखरच चोराचं प्रमाण आहे वाढलेलं असणार आणि त्यासाठी मनुष्यबळ कुठे कमी पडत असेल तर मी वरच्या स्तरावर बोलेल मी. कारण सातत्यानं जे आहे पोलिसांची भरतीसुद्धा जे आहे सरकार करत आहे, नाही असं नाही, परंतु तरीसुद्धा जे आहे मनुष्यबळ कमी पडत आहे.
साहेब शेवटचा
तुम्हाला मी एक सांगतो, आपली लोकसंख्या असलेलं पोलीस बळ दुसऱ्या कुठल्याही राज्यातील लोकसंख्या आणि त्यांचं पोलीस बळ हे जर पाहिलं तर देशामध्ये महाराष्ट्र हा उजवा आहे, एवढंच मी सांगतो.
साहेब शेवटचा प्रश्न घेतो.
आपल्या नाव जवळपास निश्चित झाले असं आज पेपरमध्ये बातम्या आले, काय म्हणता?
पेपरमधल्या बातम्या पूर्णपणे चुकीच्या आहेत.
तरी.
त्याला कुठलाही आधार नाही.
साहेब, एक विषय असा आहे की करोनाचा आता आपल्याकडे काय हे चालू आहे, करोना
पालकमंत्रीपदासाठी मी कुठेही आग्रह धरलेला नाही.
करोनाचा काळ चालू.
मनसे आणि शिवसेना एकीचं पोषक वातावरण तयार झालेलं असताना मग मुख्यमंत्री फडणवीसांनी राज ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, एक्सवर तशी पोस्ट पण केली. दुसरीकडे मनसेच्या कार्यक्रमात किशोरी पेडणेकरांनी हजेरी पण लावली. याबद्दल आता काय सांगाल?
हे पहा, वाढदिवसाच्या शुभेच्छा आम्हीसुद्धा राज ठाकरेंना जे आहे वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आहोत. त्यांना खूप चांगलं आयुष्य लाभो, मनातील इच्छा पूर्ण होत, राजकारणामधील त्यां जे काही त्यांचं जे अपेक्षा आहेत राजकारणातील, समाजकारणातील, त्यासुद्धा पूर्ण होत, अशा आम्हीसुद्धा त्यांना शुभेच्छा देतो. आणि ते देणं प्रत्येक काही जे ज्यांचा संबंध आहे आणि जे विशेष सुसंस्कृत आहेत त्यांचं ते कामच आहे एकमेकाला शुभेच्छा देणं. ते फडणवीसांनी दिलं, त्यात फरक काय पडला?
त्यांचे शरद पवारांच्या पक्षातील अनेक लोक आमच्याकडे येण्यास उत्सुक आहे असं गिरीश महाजनांनी वक्तव्य केलंय. इतर पक्षातील लोकांना आपलं भविष्य अंधारमय दिसतंय असं महाजनांनी सांगितलं.
ठीक आहे, प्रत्येक पक्ष जे आहे आपला पक्ष वाढवण्याची प्रत्येकाला मुभा आहे. ती भाजपला आहे, ती शिंदे साहेबांना आहे, ती अजितदादांना आहे, शरद पवार साहेबांना आहे, उद्धव ठाकरेंना आहे, सगळ्यांनाच आहे. आपापला पक्ष वाढवण्याची मुभा सगळ्यांना आहे आणि त्या त्याप्रमाणे प्रत्येकाला काम करण्याचा अधिकार आहे. त्यामुळे ज्यांची शक्ती वाढत असेल, ज्या ज्या कार्यकर्त्यांमुळे त्या कार्यकर्त्यांना ते घेत आहेत. आता एवढंच करताना आता सगळ्यांनी त्या त्या पक्षातील मूळ कार्य.